मेष राशी, तुम्ही कोणत्याही शुभ कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. मनोरंजनाच्या साधनांवर पैसे खर्च करू शकाल. आर्थिक बाबतीत तुम्ही भाग्यवान असाल. तुम्ही प्रेमसंबंधाचा पुरेपूर आनंद घ्याल. स्पर्धात्मक परीक्षांमध्ये अपेक्षित निकाल मिळू शकतात. वृषभ राशी, व्यवसायात त्रुटी दूर झाल्यावर तुम्हाला दिलासा मिळेल. उच्च शिक्षणात चांगले निकाल मिळतील. तुम्ही मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल. धार्मिक कार्यात तुम्हाला रस असेल. मतभेद दूर करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. मिथुन राशी, कामाच्या ठिकाणी तुमच्या क्षमतेचे कौतुक होईल. तुमच्या मनात शुभ कार्याबद्दल शंका निर्माण होऊ शकतात. तुम्ही इतरांना मदत करण्यास तयार असाल. तुम्ही बचत पॉलिसीमध्ये गुंतवणुकीची योजना कराल. तुम्ही घरगुती वस्तू खरेदी करू शकता. कर्क राशी, आज तुमचे सर्व काम यशस्वी होईल. तुमचा जोडीदार तुम्हाला चांगली भेट देऊ शकतो. खाजगी नोकरी करणाऱ्या लोकांना पदोन्नती मिळू शकते. जर तुम्ही खरेदी केली तर तुम्हाला मोठी सूट मिळू शकते. मित्र आणि नातेवाईक तुमच्यावर खूप खुश असतील. सिंह राशी, आज इतरांच्या बाबतीत ढवळाढवळ करू नका. आजारी लोकांचे आरोग्य सुधारेल. कुटुंबात एखाद्या गोष्टीबद्दल मतभेद असू शकतात. गरज नसताना बोलणे टाळा. अनावश्यक खर्चामुळे बजेट बिघडू शकते. कन्या राशी, तुम्हाला परदेशात व्यवसाय करण्याची संधी मिळेल. तुम्हाला मोठे व्यवसाय करार मिळू शकतात. कुटुंबासोबत काही गंभीर मुद्द्यांवर चर्चा करू शकता. जोडीदारासोबत एखाद्या पवित्र स्थळाला भेट देऊ शकता. तुमच्या गुरूंसारख्या लोकांकडून मार्गदर्शन मिळेल. तूळ राशी, तुम्ही नवीन नोकरी सुरू करू शकता. प्रेमविवाहाबद्दल कुटुंबात चर्चा होऊ शकते. घरात विनोद आणि मनोरंजनाचे वातावरण असेल. जोडीदारासोबत सहलीला जाण्यासाठी दिवस चांगला आहे. तुमच्या मुलांच्या प्रगतीमुळे तुम्ही उत्साहित व्हाल. वृश्चिक राशी, तुम्ही कोणत्याही प्रकारचा वाद टाळा. लोकांच्या सल्ल्याने व्यवसायात नुकसान होऊ शकते. तुमच्या चुका स्वीकारून त्या दूर करण्याचा प्रयत्न करा. तुमच्या सहकाऱ्यांशी चांगले वागा. तुमच्या योजना इतरांसोबत शेअर करू नका. धनुराशी, व्यवसाय करार करण्यापूर्वी कागदपत्रे काळजीपूर्वक ठेवा. तुम्ही लोकांना मदत करण्यास तयार असाल. तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवा. कामाच्या ठिकाणी लोक तुमच्या कामावर लक्ष ठेवतील. रिअल इस्टेट व्यावसायिकांसाठी दिवस चांगला नाही.
मकर राशी. आज तुम्हाला अनेक नवीन लोकांना भेटावे लागू शकते. कामाच्या ठिकाणी अधिकाऱ्यांशी मतभेद निर्माण होतील. औषधे काळजीपूर्वक वापरा. व्यवसायात अपेक्षित निकाल मिळणार नाहीत. शेजाऱ्यांशी संबंध बिघडू शकतात. कुंभ राशी. आज तुमची कार्यक्षमता वाढेल. कामाशी संबंधित गुंतागुंतीमुळे तुम्ही अडकू शकता. तुम्हाला थकवा व कमकुवतपणा जाणवू शकतो. प्रेमसंबंधामध्ये एकमेकांच्या भावनांची काळजी घ्या. संध्याकाळपूर्वी कामे पूर्ण करणे फायदेशीर ठरेल. मीन राशी. कोणावरही आज सहज विश्वास ठेवू नका. आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील. कामाच्या ठिकाणी वाद होण्याची शक्यता आहे. मार्केटमध्ये जपून गुंतवणूक करा. वाहन चालविताना आज काळजी घ्या.